24 India Live News.
Maharashtra विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं गेल्या 6 महिन्यांपासून राज्याच्या राजकीय वर्तुळात वातावरण तापलं होतं. महाविकास आघाडी व महायुती यांच्यात थेट झालेल्या लढाईत कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. मतदानोत्तर चाचण्यांनी अंदाज वर्तविला होता की राज्यात अटीतटीची स्पर्धा होईल, तर काही चाचण्यांमधून त्रिशंकू स्थितीचा अंदाज वर्तविला होता. 3 चाचण्यांनी मविआच्या बाजूने कल दर्शविला होता. मात्र सर्व राजकीय विश्लेषक मतदानोत्तर चाचण्या चुकीच्या ठरवत महायुतीने तब्बल 235हून अधिक जागा जिंकल्या. अशातच आरपीआयकडून या विजयाचा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळेला आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी नारेबाजी करत विजय उत्सव साजरा केला.
आलेली आहे आणि मित्र पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे जे कार्यकर्ता आहेत, पदाधिकारी आहेत, ते नागपुरामध्ये जल्लोष करत आहेत, मिठाई वाटप करत आहेत. आपण हे बघू शकता, संपूर्ण हे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ता आहेत, ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे ते कार्यकर्ता पदाधिकारी आहेत. आमच्यासोबत प्रवक्ता आरपीआय आठवले गटाचे प्रवक्ता राजन वाघमारे जे आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जल्लोष केला जात आहे, महायुती ही सत्तेत आलेली आहे.
आम्हाला जी अपेक्षा होती त्या अपेक्षेप्रमाणे 229 महायुतीचे उमेदवार निवडून आले. खऱ्या अर्थाने जे लोकसभेमध्ये या काँग्रेसनी ज्या पद्धतीनं भारतीय संविधान बदलवल्या जाईल, जी निगेटिव्ह भूमिका लोकांमध्ये झाली, त्या भूमिकेमुळे खऱ्या अर्थाने लोकसभेमध्ये विदर्भामध्ये आम्हाला कमी अपयश आलं. पण खरी वस्तुस्थिती जनतेला कळली. जाणीवपूर्वक भारतीय संविधानाचा मुद्दा उचलून या सरकारने जे काँग्रेसनी जे जे काही होतं भारतीय संविधानाचा मुद्दा उचलून तो धरला होता, त्याच्यामुळे वस्तुस्थिती या महायुतीला कळलं, त्यांना कळलं की हा चुकीचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने तो बाजूला टाकून विकासाच्या मुद्द्यावर जनतेने कौल दिला आणि 229 महायुतीचे उमेदवार आमदार झाले, निवडून आले. खऱ्या अर्थाने जे काही महायुतीने विकास केला आता जनतेला दिसतो आहे, लपवण्याचं काही कारण नाही आहे. मुंबईसारखा कोस्टल मार्ग झाला, मेट्रो झाली, सिमेंटचे रस्ते झाली, 24/7 पाण्याची व्यवस्था झाली, अनेक विकासाची कामं या सरकारने केली 2.5 वर्षामध्ये. महामंडळासाठी जे काही निधी उपलब्ध करून दिला, पत्रकारांसाठी महामंडळामध्ये तरतूद केली. हे विकास जनतेपुढे दिसलं आणि म्हणून लोकांना असं वाटलं की खऱ्या अर्थाने विकास ही महायुतीच करू शकतो. म्हणून 2.5 वर्ष फार कमी कार्यकाल मिळाला. त्या कार्यकालामध्ये जे काही आपल्याला यश दिसतो आहे ते आपल्या नजरेसमोर दिसतो आहे. परंतु एक कमिटमेंट केलं होतं या सरकारने की आमच्या लाडल्या लाडल्या बहिणीला 1600 रुपये आम्ही महिना देऊ, 1500 रुपये महिना देऊ. ते 4 महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यात जमा केली आणि ही लाडक्या बहिणींना वाटलं की ही सरकार आमचं संरक्षण करू शकते, म्हणून 6% मतं जी महिलांची जी मतं आहेत ती मतं महायुतीला मिळाली. याच्यामध्ये महायुतीची सत्ता येण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चे आमचे पक्षाचे राष्ट्रीय नेते केंद्रीय भारताचे मंत्री रामदास आठवले साहेब यांच्या सिंहाचा वाटा आहे. यांच्या नेतृत्वामध्ये जी काय 4% जी मतं होती रिपब्लिकन पक्षाची ती 4% मतं या महायुतीला मिळाली. त्याच्यामुळे 229 आमदार निवडून आलीत. एवढंच नव्हे तर आठवले साहेबांच्या नेतृत्वामध्ये जे कार्यकर्ते आहेत महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये आहेत, प्रत्येक सभेला गेलीत, त्यांची पदयात्रा झाली आणि सांगितलं की महायुती सरकार ही कुठल्या दिशेनं काम करत आहे. याचा फायदा आज महायुतीला झालेला आहे. आता आमचं एवढंच म्हणणं आहे की या श्रद्धे आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी फार मोठी परिश्रम घेतलं आणि आम्हाला अपेक्षा आहे की जो शब्द Republican Party of India Athawale पक्षाला दिला तो शब्द या लोकांनी पाळला पाहिजे. पहिल्या विस्तारामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वाटेला एक कॅबिनेट मंत्रीपद दिलं पाहिजे, महामंडळाचे अध्यक्ष दिले पाहिजे आणि जिल्हा नियोजन समितीप्रमाणे दिलं पाहिजे. आम्ही अपेक्षा करतो की ही सरकार परत 5 वर्ष चांगलं काम करेल, एवढंच सदिच्छा.
5 वर्ष चांगलं काम करणारच, कारण आता स्पष्ट बहुमत महायुतीला मिळालेलं आहे. तुम्ही काय सांगा?
आठवले साहेबांनी आधीच सांगितलेलं होतं की हवा कोणत्या बाजूला असते आणि आठवले साहेबांनी सांगितलं होतं मी जिकडे जातो तिथे सत्ता येते. हे आठवले साहेबाचं हेच वाक्य आज पूर्ण झालेले आहे. आठवले साहेब ज्यांच्याकडे जातात, ज्या पक्षासोबत युती राहते, तेच सत्ता सरकारवर येते आणि तेच आता सिद्ध झालेलं आहे.
सन्मान मिळाला नाही असं निवडणुकी काळामध्ये तुमचं वाक्य होतं, आता सन्मान मिळाला.
आता सन्मान मिळाला आणि आता आम्हाला त्यांनी ज्या वाटाघाटीच्या ज्या गोष्टी केलेल्या आहे की एक कॅबिनेट मंत्री आणि महामंडळ, आता जेव्हा सरकार बनेल तर सगळ्यात अगोदर आमच्या पक्षातल्या कॅबिनेट मंत्री आणि महामंडळ आणि काही नियोजन समितीवर त्यांनी जे आश्वासन दिले ते पूर्ण केले पाहिजे.
महामंडळ निश्चितच मिळणार. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या जे आठवले गटाचे जे पदाधिकारी आहेत, जे सदैव या म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या सोबत राहतात, त्यांना महामंडळ मिळायलाच हवं आणि ती अपेक्षा आता त्यांनी केलेली आहे. आपण काय सांगणार? आपला परिचय द्या.
मी Rahul Gajbe, Republican Party of इंडियाचा नागपूर जिल्हा ग्रामीण अध्यक्ष आहे. निवडणुकीच्या काळामध्ये रिपब्लिकन पक्ष आठवले गट हा मागच्या काही दिवसापासून आम्ही BJP सोबत युती करून आहोत. आमच्या या युतीमुळे जे दलित समाजाची एक मतं होती की जी परंपरागत काँग्रेसला जात होती, ती मतं आठवले साहेबांच्या माध्यमातून या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ती महायुतीला गेलेली आहेत. मागच्या लोकसभेमध्ये जो एक फेक नेरेटिव्ह संविधानाच्या बाबतीमध्ये तयार करण्यात आला होता, तो निवडणुकीच्या काळानंतर, लोकसभेच्या निवडणुकीच्या काळानंतर आम्ही समाजामध्ये जाऊन तो मोठ्या प्रमाणात धुवून काढण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं ते यश या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसते आहे.
यश दिसणारच. आपला परिचय द्या आणि सांगा काय तुमच्या मनात भावना आहे, आता सत्तेत आलेले आहात.
मी आलोक कांबळे, नागपूर शहर संघटन सचिव. आंबेडकर चळवळीच्या याच्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला.
माझा एक तुम्हाला एक शेवटचा प्रश्न आहे राजेंद्र, तुम्ही आठवले साहेबांचे राईट हँड मानले जातात आणि सदैव तुम्ही त्यांच्या पाठीशी असतात. आज महायुतीची सरकार आलेली आहे, त्यांच्याकडनं तुम्हाला काय अपेक्षा?
अपेक्षा म्हणजे एवढीच आहे की 2.5 वर्ष या सरकारने जे काम केलं ते.
ही होती आजची खास खबर. बघत राहा 24 India live news. Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि मदत करा. धन्यवाद.
24 India Live News.